नमस्कार, मी न न- एकनाथ रामदास वरवळे, नारायणगाव-वारुळवाडी येथे राहत असून हे आत्ता सध्या पाच सहा दिवस झाले ढगाळ वातावरणामुळं वातावरण बिघडलेलं आहे आणि आज चार वाजता इथे पाऊस झालेला आहे. त्याचा परिणाम द्राक्ष पिकावर, इतर भाजीपाला, लोकांची गहू काढणी, हरभरा काढणी आणि कांदा काढणीची कामं चालू आहेत. त्यांच्या त्याच्यामुळे शेतकऱ्यांची धावपळ चालू आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांचं बऱ्याच प्रमाणात नुकसान होत आहे.
का कोणत्या कोणत्या पिकांना जास्त नुकसान झालं याच्यामध्ये?
जास्त करून आता द्राक्ष पिकाचे जास्त नुकसान आहे आणि त्याचबरोबर गहू काढायला त्याच्यानंतर त्याच्यावर टीक पडते, त्याची पण भरपूर प्रमाणात नुकसान होते.
हां. हां.
टीक पडल्यानंतर गव्हाचं रेट कमी होतात आणि त्यामुळे त्याचं पण नुकसानच आहे. हरभऱ्याचं पण नुकसान आहे. फ्लावर असेल, कोबी असेल, इतर पालेभाज्या याचं पण फुलगळ होती प्रत्येक मालाची आणि उकाड्यामुळं जास्त त्याचा परिणाम होतो.
हं. म्हणजे ढगाळ हवामानामुळे उकाडा पण जास्त वाढला होता.
उकाडला आता जवळजवळ चार पाच दिवस उकाड्याचं प्रमाण भरपूर प्रमाणात होतं आणि आज नेमकी पाऊस पण झाला, त्याच्यामुळं जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे.
हां. हं. नाही नाही, मग आता हे पीक पद्धती पण आपल्याकडं बदललेली आहे. आता वळीव हात आपल्याकडे नेहमीच येतो.
हां
आता हे पीक पद्धती बदलल्यामुळे जास्त नुकसान होतंय का मग?
हा आता पीक सिजनेबल नाही आहेत, कधी पण कोणतं पण पीक घेतात, त्यामुळे नुकसान होतंच आहे जास्त प्रमाणात.
हां. नुकसान जास्त होते त्याच्यामुळे.
हां,
आता तुम्ही बाजारात चाललात, काय घेऊन चाललात?
बाजारात आता मी बीट, गाजर, पालेभाज्या चालू असतात रोज.
कसे भाव आता सध्या?
बाजार भाव आता कमीच आहे. बीट एक दहा बारा रुपये, गाजर पण दहा बारा रुपयाचे मार्केटला, किरकोळ कांद्याला पण दहा पंधरा वीसपर्यंत आहेत.
कांद्याला कसे भाव आहेत आता? कशामुळे भाव कोसळले कांद्याचे?
कांदा आता काढणी चालू आहे आणि त्यात पावसाचं वातावरण, काही शेतकऱ्यांना ठेवायचं सोय नसते, त्याच्यामुळे तो शेतकरी आपला माल लगेच विक विकण्याच्या घाईत असतो आणि
हम्म. हम्म. त्याच्यामुळे मार्केटमध्ये आवक जास्त झाली का मग?
शेत शेतकऱ्यांवर कर्ज वगैरे असतं, त्यामुळे त्यांना ते परतफेड करण्यासाठी आपलं कांदा लवकर बाहेर काढतात.
हां.
त्यामुळं कांद्याला मार्केट थोडं डाऊन आहे आत्ता सध्या. आत्ता जो पाऊस पडला हा साधारणतः कमी पडला आहे, परंतु आत्ता एक चार पाच दिवस आणखीन हवामान खात्याने पावसाचा इशारा दिलेला आहे. तो जर जास्त प्रमाणात पडला तर शेतकऱ्यांचं भरपूर प्रमाणात नुकसान होण्याचं कारण आहे.